वंदे मातरम हा असा मंत्र होता ज्यामुळे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली. त्याग आणि तपश्चर्येचा मार्ग दाखवला. अशा वंदे मातरमचं स्मरण करणं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत केलेलं हे विधान. वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्याच निमित्तानं संसदेत दहा तासांची चर्चा आयोजित केली. या भाषणादरम्यान नरेंद्र मोदींनी मागच्या पिढीने अन्याय केल्याचं विधान केलंय. शिवाय पंडित नेहरूंवरही मोदींनी पुन्हा टीका केली. खरं तर मागच्या काही दिवसांपासून काँग्रेस आणि भाजपमध्ये वंदे मातरमवरून वाद सुरू आहे. नेमका काय आहे हा वाद आणि मोदींनी नेहरूंवर केलेली टीका हे सगळं विस्तारानं समजून घेऊया. तर वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्या निमित्तानं सत्ताधारी भाजपची भूमिका आहे की या गीताच्या स्मरणार्थ हे वर्ष साजरं केलं जावं. त्यासाठी संसदेत एक सेशन चर्चेसाठी ठेवण्यात आलं. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक उपक्रम, सार्वजनिक कार्यक्रम देखील येत्या वर्षभरात घेतले जातील. इतकंच नाही तर काही भाजपशासित राज्यांमध्ये शाळा, सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये हे गीत बंधनकारक केलंय. आता वंदे मातरम बंधनकारक केलं तसं आता याच मुद्द्यावरून राजकीय वर्तुळात गोंधळ सुरू आहे. भाजपची भूमिका आहे की वंदे मातरम हे राष्ट्रवादाचं निर्विवाद प्रतीक आहे. वंदे मातरम गाण्यास नकार देणं म्हणजे स्वातंत्र्य लढा देणाऱ्यांचा अपमान आहे. ठराविक मतांसाठी केलं जाणारं राजकारण आहे. विरोधकांनी वंदे मातरमला नाकारणं म्हणजे देशभक्तीचा अभाव अशा भूमिकेत सध्या भाजप आहे. तर याउलट काँग्रेसची भूमिका आहे की वंदे मातरम या गीताचा आदरच केला पाहिजे. मात्र भाजप या गीताचा राजकीय हत्यार म्हणून वापर करते. हे गीत बंधनकारक करण्याची काय गरज आहे असा सवाल काँग्रेसकडून उपस्थित केला जातोय. भाजपकडून काँग्रेसने वंदे मातरमचे तुकडे तुकडे केले गेलेत, नेहरू जिनांना शरण गेले असे आरोप केले जात आहेत. तर हे प्रकरण नेमकं काय आहे तेही समजून घेऊयात. तर मुद्दा असा आहे की वंदे मातरम या मूळ गीतामध्ये सहा कडवी आहेत. मात्र सार्वजनिकरित्या आपण जे वंदे मातरम गातो किंवा ऐकतो त्यात प्रामुख्याने पहिली दोनच कडवी असतात. स्वातंत्र्याआधी काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये ही दोनच कडवी गायली जायची. आता यामागचं कारण म्हणजे ही दोन कडवी न्यूट्रल मानली जातात. मात्र यानंतरच्या कडव्यांमध्ये हिंदू देवता दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती यांचा उल्लेख आहे. आर एस एस आणि हिंदू महासभेकडून हे संपूर्ण गाणं स्वीकारण्याची मागणी केली गेली, तर मुस्लिम लीगकडून मात्र संपूर्ण गाण्याला विरोध केला गेला होता. त्यामुळे काँग्रेसची भूमिका होती की स्वातंत्र्य लढ्याला प्रेरणा देणारं, राष्ट्रवादाचं प्रतीक असणारं हे गीत असं असावं की देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येक नागरिकाला कोणत्याही संकोचाशिवाय हे गीत गाता यावं. इतर धर्मियांच्या भावनांचा विचार करता काँग्रेस कार्यसमितीने एकोणीसशे सदोतीस मध्ये लोकप्रिय असलेली आणि न्यूट्रल मानली जाणारी पहिली दोनच कडवी सार्वजनिक ठिकाणी राष्ट्रीय कार्यक्रमात गायली जातील असा निर्णय घेतला.
आज काँग्रेस देशाच्या एकतेसाठी हा निर्णय महत्त्वाचा होता म्हणून त्यावेळच्या निर्णयाचं समर्थन करते, तर भाजप आणि आर एस एस कडून मात्र काँग्रेसने शरणागती पत्करली असे आरोप केले जात आहेत. नरेंद्र मोदी यांनी जेव्हा लोकसभेत या संदर्भात भाषण केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की मोहम्मद अली जिना यांनी त्यावेळी नेहरूंना पत्र लिहित वंदे मातरम मधल्या या कडव्यांवर आक्षेप घेतला होता. ती कडवी मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावणारी आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. तेव्हा नेहरूंनी ठाम राहायचं सोडून वंदे मातरमवर संशय घेतला अशी टीका मोदींनी केली. आता या सगळ्या वादामागच्या वैचारिक पार्श्वभूमीचा विचार केला तर भाजप यात सांस्कृतिक राष्ट्रवादाचे संरक्षक असल्याचा दावा करतो, तर काँग्रेस स्वातंत्र्य लढ्याचा ऐतिहासिक वारसा आपलाच असल्याचा दावा करते. या सगळ्या वादाबद्दलची तुमची मतं कमेंटमध्ये सांगा आणि Rokhthok Charcha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.